नमस्कार. आजचा दिवस तसा खास आहे, कारण आज दिनांक 6 डिसेंबर 2025 रोजी विद्याधन प्राथमिक आणि श्री व्यंकटेश माध्यमिक व उच्च माध्यमिक आश्रमशाळा, घाटंजी ताजी, जिल्हा धाराशिव येथे भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त शाळेत विद्यार्थी सुरक्षा व भौतिक सुविधा विकसन समितीची सभा क्रमांक 5 आयोजित करण्यात आली होती. या सभेसाठी सुरक्षा समितीचे अध्यक्ष, समितीचे सचिव श्री माने पीपी, समितीचे सदस्य श्री अमोलपुरे सर, श्री शिंदे सर, शाळेतील सर्व शिक्षक व शिक्षिका तसेच गावातील पालकवर्ग आणि विद्यार्थी उपस्थित होते. या समितीत पुढील ठरावांवर चर्चा करून मंजूर करण्यात आले. समितीमार्फत शालेय परिसर स्वच्छ करण्याबाबत चर्चा करण्यात येऊन आज शालेय परिसर स्वच्छ करण्यात आला. तसेच शाळेतील तक्रारपेटी खुली केली असता तक्रारपेटीमध्ये कोणतेही तक्रार आढळून नसल्याचे दिसून आले. कॉलेजमधील विद्यार्थ्यांना भविष्यातील शिक्षणाचा संधी व नोकरी याविषयी शाळेत मार्गदर्शन शिबिराचे आयोजन करण्यात आले. यावेळी MIT college Barshi येथील प्राध्यापक अभिजित पवार सर व प्राध्यापक सोमनाथ मुळे सरांनी विद्यार्थ्यांना सखोल असे मार्गदर्शन केले. शालेय विद्यार्थ्यांना इंटरनेट आणि सोशल मीडियाचा सुरक्षित वापराबद्दल कनिष्ठ महाविद्यालयाचे प्राध्यापक श्री इंगळे सरांनी विविध उदाहरणे देऊन सखोल असे मार्गदर्शन केले. तसेच प्राथमिक आश्रमशाळेचे सहशिक्षक जाधव SG सरांनी विद्यार्थ्यांना एकमेकांसोबत सन्मानाने वागण्याचे महत्त्व मार्मिक उदाहरणे देऊन पटवून दिले. पाहूया यावेळी सर्व शालेय विद्यार्थ्यांना श्री इंगळे सर व श्री जाधव SG sir यांनी केलेले मार्गदर्शन. याचबरोबर
आणि मग हे 7.5 तास घालवत असताना आम्ही मोबाईलवरती काय करतो? तर आम्ही मोबाईलवरती इन्स्टा बघतो. इन्स्टा करतो म्हणजे काय करतो? तर आम्ही काहीतरी ब्राउज करतो. आणि जगामध्ये एवढं नेट वापरलं जातं, जगामध्ये जे नेट आहे ते आता झेड बाईटवरती गेलेलं आहे. झेड बाईट म्हणजे काय? तर झेड बाईट म्हणजे 10 वरती 21 शून्य. इथं बसलेला कोणी ती संख्या वाचू शकत नाही. इथं बसलेला कोणालाच ते वाचता येणार नाही. झेड बाईटवरती ह्या जगाचं नेटवर्किंग केलेलं आहे मित्रांनो. म्हणजे सोशल मीडियामध्ये एवढा प्रभावी वापरला जात आहे. परंतु एका सर्वेक्षणामध्ये असं म्हणलं की जर आपण बघितलं तर 14% वापर करतात, त्यापैकी 80 80% हा फक्त आम्ही फक्त वापरतो. परंतु 80% हा फक्त आणि आता बऱ्याचशा असं आहे की सोशल मीडिया हे तुम्ही म्हणजे एक पाय बसवलं, एक पाय तर त्याचा वापर चांगला केला तर तुम्ही करू शकता. जर त्याचा वापर जर तुम्ही नकारात्मक केला किंवा दुष्परिणाम केला तर तुमचा वापर होण्यासाठी वेळ लागणार आहे. जर आपण पाठीमागच्या 4 महिन्यांमध्ये गेलो तर 4 महिन्यांमध्ये नेपाळमध्ये एक कारण सांगितलं, हे कारण काय होतं? त्यामध्ये हे असं, त्याच्यानंतर काय? तर त्याच्यानंतर आहे की त्यांचा आणि चालू केलेलं आहे की अक्षरशः नेपाळची सरकार.
असं म्हणलं तर तीन मित्र होते, त्या तीन मित्राला बेकार वाटलं, आता आपण तर लोकांना काय देत नाही आणि हे महाराज तर सांगतात की आपल्यापाशी जेवढं काही त्यातलं काहीतरी लोकांना दिलं पाहिजे, दान केलं पाहिजे. मग हे त्या तीन मित्राला वाईट वाटलं. मग त्यातला दुसरा मित्र म्हणला, असे महाराज बोलत असतात, इथं सांगणारे सर असे सांगत असतात, एकमेकाचा सन्मान करा, कुणाचा अपमान करू नका, ते ऐकायचं असतं, ते असं सोडून द्यायचं असतं, अशी लोक काय सांगत असतात, जाऊ दे मला काय करायचं आपल्याला. मग ते तीन मित्र निघाले, तीन मित्र निघाले. इकडे ऐकत आहे का? इकडे ऐकत आहे का? तीन मित्र निघाले असताना त्याला वाटेमध्ये एक सोन्याचा हंडा सापडतो. त्यामध्ये भरपूर सोनं होतं. कशाचा हंडा सापडतो? सोन्याचा हंडा सापडतो. आणि सोन्याचा हंडा सापडल्यानंतर त्या तीन मित्राचे विचार काय होते बघा. ते तीन मित्राचे विचार काय होते? त्यातला एक जण काय म्हणला, आपण असं करू, हे सोनं आपल्याला देवाला दिले, सापडला आपल्याला हंडा, मग आपण एकमेकात वाटून घ्यायचंय. मग हा हंडा आपल्याला कोणी दिला? देवानं हंडा दिलाय. मग देवानं हंडा दिलाय, मग आपण याचा काहीतरी देवाला दिला पाहिजे. मग देवाला किती द्यायचं? तर तिघामध्ये चर्चा चालू झाली. देवाला किती द्यायचं हे तिघामध्ये चर्चा चालू झाली. मग एक जणाने काय केलं, हा मला माझ्या हातात कडा आहे म्हणला. मग ते कडं काढलं बाजूला आणि त्या जमिनीवर त्या कड्या एवढं वर्तुळ केलं. त्या जमिनीवर काय केलं? त्या एवढं वर्तुळ केलं. आणि आता काय करायचं म्हणून हे सोनं वर उधळायचं, त्या कड्यात पडेल तेवढं देवाला, बाकी आपल्याला. काय स्वार्थी आहे मला तू. दुसरा मित्र म्हणाला, किती स्वार्थी आहे मला तू, देवाला मग वरी पडला तर त्या कड्यात किती पडणार आहे? एखादं पडलं तर पडलं, नाही तर पडणार बी नाही. एखादं पडलं तर पडलं, तर पडणार बी नाही. किती स्वार्थी आहे. तसं नाही करायचं मला. आपली ही जी शाळा आहे का, या शाळेभोवती भलं मोठं रिंगण मारायचं. तेवढं रिंगण मारू जमणार नाही.
विद्यार्थ्यांना आरोग्याचे महत्त्व, परिसर स्वच्छता आणि थोर विचारवंताचे कार्य याबाबत औरंगाबाद विद्यापीठातील MA नाट्यशास्त्र विभागाच्या प्रशिक्षणार्थी यांनी पथनाट्याच्या माध्यमातून केलेले सादरीकरण.
गाजले कोकण पुण्यभूमीवर, दोनच राजे इथे गाजले कोकण पुण्यभूमीवर. एक त्या रायगडावर, एक चवदार तळ्यावर, एक त्या रायगडावर, एक चवदार तळ्यावर, एक त्या रायगडावर, एक चवदार तळ्यावर, एक त्या रायगडावर, एक चवदार तळ्यावर. बोला छत्रपती शिवाजी महाराज की, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. रायगडावर शिवरायांचा राज्याभिषेक झाला, राज्याभिषेक झाला, राज्याभिषेक झाला. दलितांनी दलितांचा राजा महाडी घोषित केला, महाडी घोषित केला, महाडी घोषित केला. असे नरमनी दोन शोभले, असे नरमनी दोन शोभले दोन्ही वीर बहादर, असे नरमनी दोन शोभले दोन्ही वीर बहादर. एक त्या रायगडावर, एक चवदार.
व्यसन करतो सिगरेट बीडी, व्यसन करतो सिगरेट बीडी. शरीर झालं काडी मोडी, शरीर झालं काडी मोडी, शरीर झालं काडी मोडी. व्यसन करतो सिगरेट बीडी, शरीर झालं काडी मोडी. व्यसनापायी सांगा कुणाचं, व्यसनापायी सांगा कुणाचं भलं झालं का ग माय? याला कॅन्सर झाला ग माय, याला कॅन्सर झाला ग माय.
माऊली तू माऊली जगाची, विठू माऊली तू माऊली जगाची, माऊली मूर्ती विठ्ठलाची, विठ्ठला माय बापा, विठू माऊली तू माऊली जगाची, माऊली मूर्ती विठ्ठलाची, माऊली मूर्ती विठ्ठलाची.
शेवटी ऐनवेळचा कोणताही विषय नसल्याने समितीचे सचिव श्री माने सरांनी सर्व उपस्थितांचे आभार मानले व अतिशय आनंदी वातावरणात ही सभा संपन्न झाल्याचे घोषित केले. धन्यवाद.